जय श्री स्वामी समर्थ. इम्पॉसिबल काय आहे म्हटलं तर impossible काहीही नाही. धीरूभाई अंबानी यांनी काहीही नाही याच्यातून सगळं काही उभा केलं. त्यांनी एक एम्पायर उभा केला. अशी खूप लोक आहेत ज्याच्या खिशात एकही रुपया नसताना त्यांनी मोठमोठे एम्पायर उभा केले. त्यांना माहीत होतं की त्यांना काय करायचं होतं. त्यापेक्षाही महत्वाचं, त्यांना हेही माहीत होतं की आपण हे करू शकतो. मग तुम्ही सांगा, तुम्ही का नाही तुम्ही का नाही करू शकत? याने नाही फरक पडत तुम्ही कुठे राहता, तुम्ही कुठून आलात. याने नाही फरक पडत की तुम्ही गरीब फॅमिलीतून आलाय की श्रीमंत फॅमिलीत. फरक पडतो तो तुमचा स्वतःचा आणि स्वतःवरच्या विश्वासाचा, की या जगात अशी कुठलीही गोष्ट नाही की ती मी करू शकत नाही. या जगात कुठलंही इम्पॉसिबल नाही. तुमच्या तुमच्या मनात जे घर बनवून ठेवलंय तेच तुमच्यासाठी रियालिटी झालं आहे. माझ्याकडे पैसे नाहीत, बिझनेस बॅकग्राऊंड नाही, फॅमिलीचा सपोर्ट नाही, मी हे नाही करू शकत. त्यामुळे तुम्ही काही करू शकत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या मनात हे आणता की मी हे नाही करू शकत, तेव्हा जगातलं असं कुठलंच थॉट नाही की तुम्ही ते करू शकाल. त्यासाठी तुमच्या मनात एक अशी गाठ बांधून ठेवा की मी ही गोष्ट करणारच आणि मी ही गोष्ट करून दाखवणारच. बघा, जगातली कुठलीच गोष्ट अशी होणार नाही की तुम्हाला ती जमणार नाही. इम्पॉसिबल हा शब्द तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. भीती नावाचे शब्द तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. सगळ्यात आधी स्वतःवर विश्वास करायला शिका आणि नंतर प्लॅन करा. दिवसातल्या चोवीस तासापैकी बारा तास त्या प्लॅनसाठी वेळ द्या. बघा, तुमचा प्लॅन नक्की सक्सेस होईल. जमत नसेल तर पुन्हा करा, ट्राय करत राहा, करत राहा, करत राहा. जोपर्यंत जमत नाही तोपर्यंत करत राहा. जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत थांबू नका, करत राहा. बघा, सगळं काही शक्य आहे. तुम्ही सगळं काही करू शकता. फक्त भीती नावाचा किडा डोक्यातून काढून टाका. बघा, इम्पॉसिबल ही गोष्ट तुम्ही पॉसिबल करून दाखवाल. तुमच्या मनात ही गोष्ट कधीच येऊन देऊ नका की मी हे करू शकणार नाही, कारण तुमचा जन्म हीच गोष्ट करण्यासाठी झाला आहे. लोक तुम्हाला हजार कारणं सांगतील की तुला हे जमणार नाही, पण ती हजार कारणं मागे टाकून तुम्ही ती गोष्ट शक्य करण्याचा प्रयत्न करणार, करणार म्हणजे करणार. तुमच्या हृदयाजवळची गोष्ट नक्की करायचा प्रयत्न करा. यश तुम्हाला नक्की भेटेल. तुमच्या स्वप्नांपुढे त्या भीतीची काय अवकात आणि तुमच्या मेहनतीपुढे हातांच्या रेषांची काय ताकद. मला विश्वास आहे तुम्ही तुमचं ध्येय नक्की गाठाल आणि तुमचं स्वप्न नक्की पूर्ण कराल. मला विश्वास आहे तुमच्या मनातला आवाज तुम्ही नक्की ऐकाल. फक्त कारणे देणं बंद करा. इम्पॉसिबलला पॉसिबल तुम्ही नक्की कराल.